लवकर या तुम्ही, तुमच्या नादाला वेळ घालू नका आमचा.
विजय डोंगरे
कड्यावर नसला तर कड्यावर असलेले इथं बसा फक्त.
अबू चाऊस आलाय का? हे बाग पुढचे इकडे खेळू देणार नाही बरं का.
सिक्युरिटी.
अबू चाऊसला विनंती करण्यात येते आहे, मैदानात उतरायचं आहे कपडे काढून.
आबू चाऊस कोण काय म्हणतात ते ऐका, नाहीतर पुन्हा कुठल्याच कुस्तीत खेळू देणार नाही आज.
विनाकारण नाव द्यायचं आणि बाजूला जायचं असं चालणार नाहीये. चला मैदानात उतरा म्हणतोय.
मैदानात उतरा.
मैदानात कुस्तीच लावली जाणार नाही यापुढे. नाव कशासाठी दिलं आपण?
चला कुठे
सचिन भाऊ आपण आखाड्यावरती यायचंय. किरण उदगीर पैलवान भारकी आपण आखाड्यावरती या.
चार
चला लवकर. किरण पैलवान महादेव काळे आखाड्यावरती या. चला लवकर. कड्यावरचे पैलवान श्रीकृष्ण जाधव लातूर आपण आखाड्यावरती या.
कड्यावर
लखन लाड पैलवान आपण आखाड्यावरती या.
लाड पैलवान चला लवकर.
गणेश काळे देवेंद्र आपण आखाड्यावरती येते. चला लवकर पैलवान. सुनील
हे 10 आहेत. हो. प्रदीप गोरे, रामलिंग मुदगड, अबू चाऊस परभणी, विष्णू तात्पुरे लातूर, तुकाराम महानवर हासेगाव, दीपक कराड रोही रामेश्वर, आपरे शेख परभणी, प्रसाद शिंदे सावरगाव, जयदीप गीते परभणी, धनराज गाडे धाराशिव आणि दीपक सगळे भुसणी असे नावं या ठिकाणी आलेले आहेत. कपडे काढून या म्हणतोय.
गणेश काळे पैलवान आपण आखाड्यावरती येते. चला लवकर. अंकुश बनगार मोहन, महादेव काळे देवेंद्र, श्रीकृष्ण जाधव लातूर आणि लखन लाड चला लवकर.
पहिल्या कड्यावरले 4 पोरं आलेले आहेत, सगळे बाद करून टाकणार आहे. 4 जण त्या कुस्त्या लावून टाकणार आहे. 4 पोरं आलेले आहेत, फक्त 4 जणांच्या इथं चिठ्ठ्या पंचासमोर टाकणार आहे. ज्याच्या नावाने निघाल त्याच्याबरोबर कुस्ती. आले का? पहिले सुरू नाव असलेले 10. चला
चला थांबा. देवंगऱ्याचा काळे पैलवान
तिथं 10 जण चला खाली बसा. होय हे उघड्या बारक्या पोरं फिरू नका नाही का? कड्यावर ये उभा, कड्यावर ये उभा राहा. कड्यावर आहे ना? पहिल्या सुरू काय दुसऱ्या? पहिल्या कड्यावरचे कोण आहे? पहिल्या सुरू 10 नावं पुकारले तेवढेच 10 नावं.
10 नावामध्ये प्रदीप गोरे हातवरती का? अबू चाऊस, अबू चाऊस आलाय का? आव्हान करण्यात येत आहे बरं का, पुन्हाही खेळू दिलं जाणार नाही.
First warning.
Vishnu Tatpure, Tukaram Mahanwar, Deepak Karad, Apre Shaikh, Prasad Shinde, Jaydeep Gite, Dhanraj Gade.
कड्यावरचे पलवान सुनील.
जयदीप गीते पैलवान आहे का? हा. धनराज गाडे सर, नाही जास्त आहेत. जयदीप गीते पैलवान आहे का? हा. धनराज गाडे.